नमस्कार, आपण पाहत आहात Prabhas24 News. स्मृतिशेष आत्माराम चांदणे यांच्या स्मृतिदिनानिमित्त आज शासकीय विश्रामगृह बीड या ठिकाणी कार्यक्रम घेण्यात आला. सामाजिक परिवर्तनवादी चळवळीतील लढवय्या योद्धे, बहुजन समाजाची बुलंद तोफ, सामाजिक परिवर्तनाची दिशा ठरवून तसुभरही न ढळता सबंध आयुष्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांशी बांधील राहून सामाजिक चळवळीला आयुष्य समर्पित करणारे कार्यकर्ते कालकथित अजरामर स्मृतिशेष आत्माराम चांदणे यांच्या सुवर्ण स्मृतीस विनम्र अभिवादन करण्यात आले.
देणारे बुद्ध, युगप्रवर्तक छत्रपती शिवाजी महाराज, क्रांतिकारी ज्योतिराव फुले, छत्रपती शाहूजी महाराज आणि
या प्रसंगी विविध क्षेत्रातील मान्यवर प्रामुख्याने उपस्थित होते.
त्यांनी लुळ्याला हात दिले, लंगड्याला पाय दिले, मुक्याला शब्द दिले, आंधळ्याला नजर दिली, बहिऱ्याला कान दिले, गांधीला जीवनदान दिले आणि तुम्हाला आम्हाला या देशाला संविधान दिले.
प्राध्यापक प्रदीप रोडे, प्राध्यापक पांडुरंग सुतार, लक्ष्मण जाधव, प्रशांत वासनिक, माणिक वाघमारे, विलास बामणे, किशोर गायकवाड, गोविंद साठे, पत्रकार नाना कांबळे, बालाजी जगतकर, सुनील लोणके, सुनील पाटोळे, सतीश चांदणे.
उद्धार करते परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची चळवळ आपल्या लेकरीबरोबर संपूर्ण जगामध्ये घेऊन जाणारे साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे आणि धर्मयुगातील मान्यवर कांशीरामजी साहेब यांना अभिवादन करून आज शासकीय विश्रामगृह बीड या ठिकाणी आपल्या बीड जिल्ह्यातील फुले शाहू आंबेडकरांची चळवळ संपूर्ण महाराष्ट्रामध्ये घेऊन जाणारे कालकथित आत्मारामजी चांदणे यांच्या स्मृतिदिनानिमित्त आपण या ठिकाणी उपस्थित झालो आहोत.
या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन व प्रास्ताविक सुभाष लोणके यांनी केले, तर कार्यक्रमास मोठ्या संख्येने चांदणे परिवारावर प्रेम करणारे पदाधिकारी उपस्थित होते.
मित्रांनो, सुरुवातीला दोन शब्द बोलून मी निघून जाणार होतो, परंतु संयोजकाचा काय उद्देश होता माहीत आहे, शेवटी बोलायला लावण्याचा. आणि आज आपल्याला चांदणे साहेबांवर दोन तीन मुद्दे मला सांगावेसे वाटतात. त्यांचं भाषण ऐकायला मी सुद्धा त्यांचा फॅन होतो. खेडेगावामध्ये बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या निमित्ताने ते जिथं जायचे जवळपास सगळ्या ठिकाणी आमचं भेट व्हायची आणि एक दोन ठिकाणी योगायोगाने त्यांच्यानंतर मला भाषणाची संधी मिळाली. खरं तर आम्ही त्यांना अप्रत्यक्षरित्या गुरुच मानलेलो होतो आणि चळवळीमध्ये माणूस कोण कुठं कसा गुरु भेटेल काही भरोसा नाही. आम्ही त्यांचे भाषण ऐकायला जायचो, पण शेवटी एक दोन ठिकाणी असा योग आला की त्यांच्यानंतर भाषणाची संधी मिळाली, पण भाषणाला उभं राहिलोच खरं. हे कुकडगावचं उदाहरण काय बोलायचं, कारण आधी जर तुम्ही अणुबॉम्ब लावलाय तर तिथून बाकी फटाक्याच्या लढणी काय होणार. म्हणजे आपण एकदम लहान सहान कार्यकर्ते, आपण त्यांच्याकडे बघून त्यांचं अनुकरण करून बोलत असतो. त्यांच्यासमोर बोलणं एवढे मोठे आपण नव्हतो, परंतु ते सर्वसामान्य लोकांना कसे समजून सांगायचे. एक उदाहरण तुम्हाला सांगतो की त्यांनी आपल्या लेकरांवर संस्कार कसे होतात एक उदाहरण सांगितलं होतं की समजा ब्राह्मणाच्या घरामध्ये मुलगा जन्मला की बाई त्या लेकराला घेऊन त्याला खेळते आणि त्याला सतत म्हणते, बघ चंदमामा, ते बघ चंदमामा, म्हणजे चंद्र दाखवते, ते पोरगं चंद्रावर चालले. आणि आपल्या बाईला तिचं लहान लेकरू ज्यावेळेस कडावर घेऊन ती